छत्रपती शिवाजी महाराज की महाराष्ट्राचा एकच दादा.
मी एवढंच म्हणेल की तिसरी आघाडी जी आत्ता काढली जाते त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा भाजपना होणार आहे. आता हे सर्व जे नेते आहेत तिसऱ्या आघाडीचे, त्यांचा नेहमी नेहमी प्रयत्न हा राहिलेला आहे, संविधान टिकलं पाहिजे, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले पाहिजे, त्याच्याचबरोबर युवांचं हित असेल, आरक्षणाचा विषय असेल, पण तुम्ही थर्ड फ्रंट काढून त्याचा फायदा अप्रत्यक्षपणे भाजपलाच जर होणार असेल आणि तो सुद्धा मतविभागणी करून, तर मग लोकांनी काय समजायचं? याच्या आधीसुद्धा आपण जर बघितलं, काय असे पक्ष 2014ला सुद्धा उमेदवार उभं केल्यामुळे भाजपला फायदा झाला, 2019ला थोडासा कमी फायदा झाला असला तर नक्कीच फायदा झाला. आणि मग या लोकसभेला सुद्धा त्यांना असं वाटलं की चला रिपीट करू, भाजपला अप्रत्यक्षपणे फायदा करून देऊ, पण लोक हुशार झालेत. त्यामुळे थर्ड फ्रंटचा उपयोग फक्त मत विभागणी करून भाजपला मदत करण्यासाठी केला जातो का काय, असा प्रश्न आता सामान्य लोकांना पडलेला आहे. पण लोक महाराष्ट्रातले हुशार आहेत. एक तर 30-40% मुला मुलींपर्यंत गणवेश पोचलेले आहेत, पण गणवेश पण जर तुम्ही बघितले तर वेडेवाकडे शिवलेले गणवेश आहेत. लहान मुलाला म्हणजे पहिलीतल्या मुलाला पाचवीतला गणवेश आलेला आहे, मग फ्रॉकची जरूरत नाही असं जर काहीतरी कुठेतरी काय प्रमाणात झालेलं आहे. आणि अजून 60% मुला मुलींना गणवेश पोचले सुद्धा नाही. क्वालिटी गणवेशची खराब आहे. आम्ही हेच सांगत होतो की कॉटनचा गणवेश द्यावा, कापड महाराष्ट्राचं असावं. पण या सरकारने काय केलं तर कुठंतरी गुजरातचं कापड घेतलं, कोणाला शिवायला दिलं ते त्यांनाच माहिती, चांगल्या क्वालिटीने शिवलं गेलं नाही. त्यामुळे या सरकारने काय केलं की इतर विभागामध्ये ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार त्यांनी केला आहे तसाच भ्रष्टाचार या लहान मुलांच्या गणवेशामध्ये केलेला आहे. म्हणजे इतकं निर्लज्ज हे सरकार झालं आहे की पैसे आता कुठेही खायला लागलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये मलिदा खाल्ला, लहान मुलांच्या कपड्यामध्ये कुठेतरी काढायला. त्यामुळे हे सरकार सामान्य लोकांवर अन्याय करणारं सरकार आहे. 100% त्याच प्रकारे हे सरकार तिथं काम करत आहे. घाई गडबडीने निर्णय तिथं घेत आहे. आता 1.5-2 वर्षापूर्वी वेगवेगळे मंडळं काढले होते, समाजनिहाय मंडळं काढले होते. असंच काहीतरी त्यांना वाटत होतं की मुंबईचं इलेक्शन लागेल, जिल्हा परिषदच्या लागतील आणि मग कुठेतरी आपले उमेदवार निवडून यावे यासाठी घाई गडबडीने त्यांनी आदेश काढले. अधिवेशनामध्ये सुद्धा या बाबतीतली चर्चा झाली. पण हे विविध समाजाचे महान व्यक्तीच्या नावाने जे यांनी मंडळं काढली त्याला 1 रुपया निधीसुद्धा दिला नाही, मनुष्यबळ तिथं दिलं नाही. हे झालं 1.5-2 वर्षापूर्वी. आज इलेक्शनच्या एकदम तोंडावर हे आता निर्णय असे घेत आहेत. त्याच्यामध्ये गौमातेचा एक निर्णय घेतला.
त्याचा काही विरोध आम्ही करतो असं नाही, आम्ही स्वागतच करतो. पण आमचं आणि शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की खरं संगोपन कोण करत असेल तर ते सर्व शेतकरी कष्टकरी या गौमातेचं संगोपन करतात. अशा परिस्थितीमध्ये दुष्काळाच्या काळामध्ये पाणी नव्हतं, चारा नव्हता, त्यामुळे शेतकरी गौमातासुद्धा या सरकारकडे लक्ष देऊन होते की त्यांना अन्न मिळेल, चारा छावण्यास कुठेतरी सुरू होतील. पण 6 महिने 5 महिने दुष्काळ असताना एक सुद्धा चारा छावणी या सरकारने तिथं काढली नाही आणि कुठं कधी काढली तर जून महिन्यामध्ये पाऊस सुरू झाल्यावर काढली. लंपीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. दूध जे काही अनुदान मिळतं ते वेळेवर मिळत नाही, अपुरं आहे. त्यामुळे या दृष्टिकोनातून जर या सरकारच्या भावना बघितल्या, जेव्हा गौमाता खऱ्या अर्थाने अडचणीत होती त्यावेळेस मात्र या सरकारने मदत नाही केली. पण आता सरकार अडचणीत असल्यानंतर गौमाता मात्र या सरकारला आठवते, म्हणजे हे हास्यास्पद आहे आणि कुठेतरी स्वार्थी राजकारण आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. तुम्ही जर बघितला तर जळगावमध्ये जालन्यामध्ये सुद्धा महिलांवर, लहान मुलांवर लाठीचार्ज झाला, वारकरी संप्रदायावर या सरकारने लाठीचार्ज केला. आता तुम्ही म्हणता तसं विदर्भमध्ये सुद्धा काही महिलांवर जे कुठेतरी आपले हक्काचे पैसे मागण्यासाठी गेले होते त्यांच्यावर लाठीचार्ज झाला. नांदेडमध्ये लाडली बहीण योजनेमध्ये भ्रष्टाचार तिथं झाला. त्यामुळे हे सरकार इतक्या खालच्या पातळीवर गेलेलं आहे, त्यांना काहीच कुठं काही पडत नाही. आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही जेव्हा एखाद्या सभेमध्ये जातात तेव्हा अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशाताई यांना आदेश दिले जातात की महिलांना घेऊन या आणि जर तुम्ही गर्दी नाही केली तर तुम्हाला नोकरीवरनं काढू. मग याच सर्व सेवक महिलांना म्हणतात की तुम्ही जर कार्यक्रमाला आला नाहीत तर मग तुमचे 1500 रुपये बंद ठेवू. मग अशा प्रकारे त्यांच्या कार्यक्रमाला गर्दी करण्याचा प्रयत्न ह्या सरकारकडनं कुठेतरी केला जातो. म्हणजे 1500 रुपये तुम्ही देताय, गरिबाची थट्टा तुम्ही करताय, शेतकऱ्याला हमीभाव देता आला नाही म्हणून हे 1500 तुम्हाला द्यावे लागले, युवांना हाताला नोकरी देता नाही आली म्हणून तुम्हाला 1500 देता आले, या महाराष्ट्रामध्ये सामान्य लोक अडचणीत आहेत त्यामुळे तुम्हाला 1500 रुपये द्यायला लागले. आणि मग या 1500 रुपयाचं फक्त तुम्ही काय करत आहात तर राजकीय भांडवल तिथं कुठेतरी उभं करत आहेत. आता स्वतः गडकरी साहेब काय बोलले की या सरकारकडे पैसा राहिलेला नाही आणि लाडकी बहीण योजना का आणली तर फक्त इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून आणलेली आहे. त्यामुळे गडकरी साहेबांचं आता कुठेतरी लोकांनी ऐकून घेतलं पाहिजे, सरकारच्या लोकांनी सुद्धा ते ऐकून घेतलं पाहिजे. त्यामुळे हा जो खेळ चालला आहे हा सामान्य लोकांच्या भवितव्याबरोबर खेळ हे सरकार करते कशासाठी तर फक्त लाडकी खुर्चीसाठी. कोल्हापूरच्या पावनभूमीमध्ये कर्जत तालुक्यातून आणि जामखेड तालुक्यातून तिथं असणारे सर्व स्वाभिमानी नागरिक इथं आलेले आहेत. या सर्वांनी मिळून स्वाभिमान महापुरुष यात्रा अशी त्यांनी काढलेली आहे. याच्यामध्ये सकाळी संत श्री बाळूमामांचं दर्शन या सर्व नागरिकांनी घेतलं. कालच्या दिवशी नायगावला क्रांतीज्योती सावित्री आई फुले यांच्या स्मारकाचं दर्शन त्यांनी घेतलं आणि आत्ता छत्रपती शाहू महाराजांचं दर्शन आणि स्मारकासमोर आम्ही सर्वजण नतमस्तक झालो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आपल्या या नगरीमध्ये आहे, जो त्यांच्या हयातीमध्ये बांधला गेला होता, तिथं आम्ही दर्शन घेऊन, महालक्ष्मीचं दर्शन घेऊन मग पुढे लोकशाही अण्णाभाऊ साठेंच्या जन्मभूमीमध्ये जाणार आहोत. अशा प्रकारचा हा दौरा तिथे असणाऱ्या नागरिकांनी एकत्रित येऊन स्वतः नियोजित केलेला आहे आणि त्यांच्याबरोबर या पावनभूमीमध्ये येऊन माझ्यासारख्याला सुद्धा मनापासून आनंद होतो.
दादा, एकीकडे तुम्ही लोकसभा निवडणुकीत राज्यातल्या 14 जागांवर वोट जिहाद झाल्याची टीका केली आहे, कसं बघताय?
देवेंद्र फडणवीस साहेब घाबरलेले आहेत. तसंच दिल्लीवरनं आदेश आला असावा की जे जे काय कुठले आपण सर्वे केले त्याच्यामध्ये भाजप काय 60च्या पुढं जात नाही आणि महायुती एकत्रित करूनसुद्धा 115च्या पुढं जात नाही. मग दिल्लीवरनं आदेश आला असावा की आता तुमच्याकडे कुठलाही पर्याय राहिलेला नाही, तुम्ही पूर्वीच्या स्टाईलमध्ये जावा, म्हणजे कुठेतरी हिंदू मुस्लिम करा, ओबीसी मराठा करा, त्याच्यावर राजकीय पोळी भाजा, असा आदेश केंद्राकडनं आला असावा. म्हणून अशा पद्धतीचे वक्तव्य हे देवेंद्र फडणवीस साहेब करत आहेत. पण याच्या मागचा एकच अर्थ आपण काढू शकतो की देवेंद्र फडणवीस साहेब भाजप आणि महायुतीचे सर्व नेते त्यांचा सर्वे बघितल्यानंतर घाबरलेले आहेत. पण ते कोणाला घाबरले आहेत तर महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेला, मतदारांना घाबरलेले आहेत. आता नमो योजना शेतकऱ्यासाठी या सरकारने आणली होती. केंद्र सरकारच्या धर्तीवर शेतकऱ्यांना 6,000 रुपये देण्यासाठी एकच हप्ता दिल्यानंतर बंद करून टाकला. त्याच्याचबरोबर इतरही जे सर्व डोल असतात, ज्याला आपण गरिबाचा पगार म्हणतो, जो वडीलधाऱ्यांना, माता भगिनींना तिथं मिळत असतो, तो तिथं आता बंद झाल्यासारखा आहे. बालसंगोपन योजना, ज्या मुलांचे आई वडील वारलेत अशांना 18 वयोगटाच्या खालचे 10-10 महिने झाले त्यांना पैसे अजून आलेले नाहीत. अस्त्रीकरण असू द्या, शेतकऱ्यांच्या ज्या कुठल्या योजना त्याचा पैसा तिथं आलेला नाही. स्कॉलरशिपला वेळ होतोय. त्यामुळे हे काय करत आहेत सरकार, काही करा पण सत्तेत या आणि सत्तेत आल्यानंतर परत ही जी काही लाडकी बहीण योजना बंद करा असं महायुतीतले नेते, भाजपचे नेते आता कुठेतरी व्यक्तिगत बोलत आहेत. पण हे सरकारला तिथं माहिती आहे, महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर या योजनेला आपण हात लावला नाही, न्याय देऊच, पण त्याच्याचबरोबर हमी भाव शेतकऱ्यांना त्यांचं हमी भाव मिळाला पाहिजे आणि युवांना हाताला काम मिळालं पाहिजे आणि महिलांना सुद्धा मान सन्मान आणि सुरक्षा मिळाली पाहिजे, अशासाठी आम्ही काम करणार आहोत.
ठीक आहे, thank you.
Chhatrapati Shivaji Maharaj की, छत्रपती शाहू महाराज की, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, फुलेंचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा, अब्दुल कलामांचा, पुरोगामी विचाराचा.